चालू आहे सासूनच.
चालल्यात की पोळ्या करायच्या आता. 9 दिवसाचा उपास होता आज, दहावीला उठले पोळ्या.
कोणा तुझा वय?
माझा नाही कसं, मी कसं करते उपास.
मला तर वाटतं तुझाच असेल.
बरं होता माझा.
झालं का पोळ्या?
चालल्यात की करायचे.
होय का? आणि निवद?
निवड जाऊ की आता सकाळी तिथं काय.
होय लाकाच्या निवद दोघांचं उठलं गट गट उठलं की मला गट हलवाय बोलावतीत ना ग?
हो.
हा, मग मला काऊन बोलावलं नाही गट हलवायला? हा, होय ग?
हा.
गट हलवाय काऊन बोलावलं नाही?
हलवलं की आता.
बघा पोळी बघायची कशी फुगती या. कारभार लाटली तू म्हण चाल नाही म्हणते ती कारभारीन काय करते, कारभार मदत करू लागत नाही. ही बघा, होय का कारभारी?
काय करते की आता, काय मदत नाही तर काय आहे? चाललंय की मग करायचं.
नाही, तू काय मदत करते तवा?
नाही काय.
तुला काय जमतं तवा?
नाही.
तुला स्वयंपाक जमत नाही, धुणं भांडी जमत नाही ती.
मला
तू अजून अगं तुला कसं आहे माहितीये का, तुला डायरेक्ट मंडपात बसवली जन्म झाली की. है का नाही काही?
सोडून मग द्या काय जमत नाही तर द्या सोडून.
हा? आता आईलाच लावती सगळं करायला, होय का आई?
द्या मला सोडून हा आणि तुम्हाला दुसरी करून.
हा आय बघ, आईच्या अंगावर बस, तुझ्या अंगावर लागा फार जाडबुड झाली लागा. हा?
हो, जड झाली.
आय बघ माझी किती पतली झाली या. हा. होय काय?
कुठला आणला?
पतली म्हणजे पाताळ. तुला हसा येतंय या.
म्हणलं पतली.
तू ठोकळा तयार झाला या.
पोरगी आहे मागं काय.
होय I.
खायला लागतंय आता, शरीराची काळजी घ्यायची, लय नाही करायचं.
I I रुसली.
ती आहे ना.
रुसली बघ, रुसली आता.
हे नाही.
आय आमटी बनवली का माझ्या आवडीची?
होय, बनवली की, खा की.
बनवली का ना आमटी?
येळवण्याची बनवली.
म्हणजे कसली, मिरच्याची?
येळवण्याच्या आमटीत तर मिरच्याचा मसाला घातलाय. येळवण्याची आमटी केली म्हणजे हसण्यासारखंच करताय. त्याला ती जडताय म्हणजे काय म्हणायचं काय. मिरच्याची आमटी केली तर म्हणता येळवण्याची.
बर नाही, चल चल आपण जाऊ.
येळवण्यालाच फोडणी दिली मिरच्याची, चटणीची टाकली ना.
चल, चल. चल आपण जीव आता दोघं निवड दावलाय लागा. हो स्वामिनी, बुर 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 बुर. चल आपण आता दोघं जेवण करू.
जेवा.
स्वामिनी स्वरा जेवली, स्वरा फुगून गेली बाहेर. हो हो हो. तू कट हलवाय होती का? कट हलवायला हिला माहित नाही.
नाही बाई.
तुम्ही लगा पोरांना उलट शिकवलं पाहिजे. होय काय आय आमची काय र नाही लागा आय. काय नाही काय नाही, पोरांना थोरांना शिकवायचं असतं. होय काय? हो बरं, नाही नाही, चल चल.
उपवास, 9 दिवसाचा एक तर उपवास, अजून सकाळपासून जेवल्या नाही तुम्ही करा. ते बसला फुगून.
म्हणजे अजून उपास सोडलाच नाही होई?
अजून सोडला नाही उपास.
लगा मग तुम्ही त्याला ज्याने उपास धरा त्या सोडा लावायचा आणि मग जेवायचं.
सोडा म्हणजे
तू कशी फुगून बसली मग?
फुगून बसली म्हणजे मला नाही दम निघत एवढ्या उशीर. मग बसली तशीच मी.
का बर कमन?
पुरगी पिकती या, भुका लागते त्या सारखे मला. मी खाल्ला तरच पोरीचं बागल का काय होईल? एक काम कमी होईल, पण आधी जेवायचं बघा.
हो. स्वरा, <laughs> कसं काय स्वामिनी, असं आहे बघ. <laughs>
हाणलं होय तिला.
नाही, तिने हे केलं.
काय खेळवायचं असतं.
हो बर, नाही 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 नाही, केस वरती केस. <laughs> हा, कसं काय स्वामिनी? बरं घ्या मग मला वाडा जेवायला, वाडा जेवाय मला.
आता जेवायचंय होय. हा, एखादं मला जेवायचंय, पापड तळ, कुरवडी तळ, का नाही तसलं काय कर.
पापड वाळलं का?
नाही तो वाढलं संध्याकाळ तळू का मग?
हम्म. तुला तर कुठं उलास आहे तळायचा म्हणा, पण तसं नाही ग उलास.
जरा जा आजीला बोलव जेवायला.
उपास सोडाय बोल हा.
जेवण घेऊ सकाळ.
अण्णा जेवलं का?
हो.
आणि स्वरा?
स्वरा दिलं पोरगी केस उडती.
हा, म्हणलं ना नको तोंड झाली केस, तोंड झाली स्वरा. नको हात धरून सोड. स्वरा सांगितलं कळतो तुला. वयस मोठी झाली का नाही की मग ओढेल तुझी केस, तुझं दळणच घालेल ती.
ही लगे रडणार आहो. स्वरा लगेच रडणार, ही नाही रडणार, ही लगेच रड.
लगेच हा हा हा.
मग मला अमकं केलं, मग मला तमकं केलं.
नाही, स्वरा तशी हुशार आहे बरं का.
शाळा बुडावली की आज पण.
आणि स्वामीनी माझी हुशार आहे. स्वामीनी फक्त सांगत नाही लघवी करताना, हातावर म्हणजे लघवी करती.
त्या छोटे या वर्ष ती जरा हिला लई लवकर सवय लागणार तिच्यामुळे, तिच्या मागं लगेच पळणार ती.
शी करती. कशी काय सांगाय.
ती करल ती करणार, त्यामुळे सवय लगेच लागणार.
हम्म.
तिला सांगणार ती.
त्यामुळे स्वराला आपण स्वरा उलटी चांगली सवय लागली, वर झाला आता स्वरा अगोदर लय शांत आली.
हीच तिला सांगणार की मला तिथे अमकं करायचं, मला तिथे ती पाहिजे. ती मला नाही बोलणार, पण स्वराला लगेच
हो बघा आमची स्वामिनी कशी काय. आणि होय हा, स्वरा पण शांत आली आता गोळ्या चालू असल्यामुळं. पण तू का बसली दिकी जेवायला?
हाय.
पुरण का शिल्लक ठेवलं या?
संध्याकाळच्यात गरम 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 संध्याकाळ आताची पुरती ठेवायच्या डब्यात घालून.
आमटी. बरं ते झाकून ठेवा मग. उठा. उठा की.
ती डबा आणतात की दोन. तर जा की आजीला बोलव.
तर सगळंच कसं आईला सांगते ग तू? असं होतं मग तुझं काम दिसत नाही.
मीच भरून ठेवते की, पण ती गेलेत ना घेऊन, मग जेवायचंय की.
तुझं तुझं काम दिसत नाही, आईचं काम दिसतं.
दिसू द्या बरं, आज तर दिसतंय ना.
मग तुला मग असं असं तसं कमेंट येते त्या मग.
म्हणू द्या, म्हणू द्या, मी नाही काय काम करत. जा ताई बोलव,
लय सुगर नाही हो, सुगर नाही म्हणायचं, काय म्हणतात बाबा?
बोलव की आईला, जा की जेवून घेऊ म्हणजे.
उठली. ए, तू काय करते तिथं? काय करते तिथं? तीच न घेऊ स्वरा, स्वामीनीच न घेऊ. तू आंघोळ केली का?
जेवायला नाही ती काय करणार नाही ती पटापटा पटापटा.
काय असं?
उद्या सुट्टी आहे.
उद्या दसऱ्याची.
ठेवलं का झाकून? पोळ्या का उठवल्या? चला आता मी स्वामीनी बघा जेवणार आहे. गुडू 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 हा, गुडू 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 गुडू. स्वामीनी होक होक. हा ती राहून दे. हो किड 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 होक होक होक. आमची स्वामीनी कशी असते बघा. श्श्श. आ काय आहे? ओ काय ग? ब्रुर. हा ड्रुर. काय आहे, काय आहे? हो काय आहे ग तुझं? ए स्वामिनी रुसली रुसली हो रुसली रुसली. बघा ना रुसली रुसली हो. स्वामिनी हो हो हो. ती बोलती कशी पाहिजे आता. काय आहे काय आहे? हो हो काय काय बर नाही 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 नाही. चल चल चल. तो खेळती कशी बघाय काय काय खेळती कशी. होय स्वामिनी बोर नाही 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 नाही. विठ विठ करा विठ विठ. हो हो गुर गुर टूर. हो आता घ्या स्वामींची मम्मी. का हो चेहरा का पडला?
पडलं राहिलं द्यायचंय की आता स्वामींना. जेवाय वाढायचं तर ते बी राहिलं.
केली का लघवी?
नाही.
नाही मग तिंगिनी म्हणली तिंगिनी तिंगिनी. बघा कसं बसतंय.
कुठे गेलत का? कुठं गेलत का? कुठं गेलत का चकाल पचन कुठं कुठं पाडूशा या.
हा
स्वरा कसं सांगते मी पाडूशी, तशी तू बी सांगायची मी पाडूशी आहे.
जेवाय तेव्हा जेवा बाय. आणि होतं ते करणं.
हा येलो येळवणी चमटी आहे ना? लग येळवणी चमटी माझ्या आवडीची केला काय पाहिजे मीठ टाकायचं थोडंसं मग.
मिठाचं तर घ्यायचं.
मिरचीची आमटी कसली बनवली बा संपली बरं का. बघा. संपून टाकली आईनं.
खायला कशात घेऊ?
तुम्ही आमटी खात नाही कशी काय घेतली आमटी?
अहो, मला आमटी आवडती.
आता म्हणलं मी नाही खात.
येळवणीची आमटी ह्या का नाही काय? सांगा कोणाच्या कोणाच्या आज पोळ्या येते. आणि महत्वाचं म्हणजे काय माहितीये का, घट उठलं ते
असते त्या पोळ्या. दसऱ्याची.
सगळ्यात जास्त ते पोळी आहे तर मध्ये सगळ्यात जास्त ते पोळे. बर
असते त्या कुणाच्या तरी असते.
तुम्ही खात नाही ना पोळ्या बी?
होय आई, आईला माहिती आहे की आईच्या पुढे जन्म घेतला म्हणजे आईला माहित असताना मी पोळी खातो का नाही ती.
खातो की.
मला वाटलं नाही तर खात नाही.
हो हो हो.
मीठ घ्यायचं.
तू पण हिन राडाच आहे बघा.
मग राडाच करायला.
उद्घाटन केलं बाटली आता.
शेवट झाला ना?
नाही, आता फोडली.
नाही नाही, बाटल्या संपल्या ना?
एकच राहिली एवढी.
भात तुम्हाला देऊ का भात?
एक
त्यात देऊ का भात?
ते राहून दे तिकडं ठेव बरं का आता. तुम्ही इकडं कालवून वापरू नका त्याला.
काय?
खायला राहून दे त्याला ती तुम्हाला, तुमच्यासाठी पोरांसाठी राहून दे.
काय?
तूप.
खायसाठीच आहे की.
खायलाच आहे बाबा, खा.
पाणी पाणी विरून आणावं लागणार आहे. मोटर काय चालू झालं नाही. मोटर चालू व्हायला संध्याकाळ लाईट आहे. 1 तारीख आज आहे. हा बदलला.
मग असू दे का येईल एक की. ये.
मगाशी गेलो.
संध्याकाळी होईल की 9 वाजता चालू.
मगाशी गेलो तो मोकळाच गेलो आणि मोकळाच आलो. होय कारभार.
का म्हणाला मोकळं?
आमटी देऊ होय अजून?
कुणाला लागलं तर घेतील की आमटी.
कोण आहे बाहेर?
कोणच नाही.
हा.
हम्म.